नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 मे सायंकाळचे 7 वाजले. तर आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसंच येणाऱ्या दिवसामध्ये राज्यातील वातावरणात बदल होईल, काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसणार आहेत, तर त्याचा सुद्धा सविस्तर अंदाज यामध्ये पाहूयात की हवामान विभागाने सध्या काय अंदाज दिलेले आहेत आणि येत्या काही दिवसात आपल्या अंदाजानुसार राज्यात कुठे पावसाची शक्यता होईल. व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर पाहिलं तर काल राज्यात सर्वाधिक तापमान अकोला येथे 45 अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. राज्यात विदर्भ मराठवाड्याचा बराचसा भाग तापलेला आहे. मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते आणि हा जो काही वाढलेलं ऊन आहे पुढील 1-2 दिवस कायम राहील. त्यानंतर जे काही पावसाची शक्यता बनणार आहे त्यामुळे तापमानात सुद्धा घट अपेक्षित आहे. सध्या कमदाचा पट्टा असा राजस्थानहून इकडे विदर्भाच्या शेजारून अशा प्रकारे विस्तारलेला दक्षिणेकडे गेला आहे आणि त्याच्या आसपास पावसाचे ढग हे साधारणतः पाहायला मिळत आहेत. आणि जर आपण पाहिलं की राज्यात दुपारनंतर किंवा काही ठिकाणी सायंकाळी वर्धा असेल, नागपूरचे काही भाग आहेत, गारपिटीचे ढग विकसित झाले होते, पाऊस दिलेत आणि आत्ता जे काही तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत ते साधारणतः लखनी लखुंडरच्या आसपासच्या भागांमध्ये त्यापासून ते भंडारापर्यंत अशा प्रकारे तीव्र पावसाचे ढग दाटले. तिकडे उत्तरेकडे मोहाडी तुमसरकडे सुद्धा तीव्र गारपीट शक्यता देणारे गारपीटीची शक्यता असणारे ढग दिसत आहेत. हेच ढग गोंदियाकडे दक्षिण पूर्वेकडे असे सरकत आहेत, त्यामुळे गोंदियामध्ये सुद्धा गडगडाट पाऊस अपेक्षित आहे. बाकी वर्धा चंद्रपूरमध्ये सुद्धा पावसाचे ढग होते, आत्ता ते विरून गेलेत. हिंगोलीच्या काही भागांमध्ये, बीडच्या परळीच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग होते, मात्र आत्ता ते ढग विरून गेलेले आहेत. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील आणि झालं तर एक दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. मात्र या व्यतिरिक्त राज्यात इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग क्वचित कुठेतरी तयार झाले तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे, पण त्याची शक्यता खूप कमी आहे. तसेच साधारणतः 4 तारखेपासून किंवा काही ठिकाणी 3 तारखेपासून किंवा आपण म्हणू शकतो 4 तारखेपासूनच उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचे उत्तर भाग असेल, विदर्भाचे भाग आहेत, मेघगर्जनेसह पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता वाढते आणि या सोबतच या ठिकाणी तापमानात सुद्धा घट होणे अपेक्षित आहे. त्यानंतर हळूहळू राज्याच्या दक्षिण भागांकडे सुद्धा पावसाची शक्यता जाणवेल. मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस असेल, पण पाऊस खूप मोठा नाही, पण नुकसानकारक पाऊस किंवा जोरदार वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. जर आपण हवामान विभागाचे अंदाज जर पाहिले तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 2 तारखेला यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे.
तर नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी उर्वरित राज्यात हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर 3 तारखेचा अंदाज पाहिला तर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वादळ वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर चंद्रपूरमध्ये वादळ वाऱ्याचा वेग अधिक राहील, साधारण ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे 3 तारखेसाठी देण्यात आलेला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, पुण्याचा घाटाकडील भाग, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. उर्वरित ठिकाणी हवामान कोरडे राहील. 3 नंतर 4 तारखेला उत्तर महाराष्ट्रातील पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्व आणि पश्चिम भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेचा पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे राहतील आणि पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो आणि या ठिकाणी पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच 4 तारखेला हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, रायगड, सातारा घाट, साताऱ्याचे पूर्वेकडील भाग, पुणे घाट, पुण्याचे पूर्वेकडील भाग, बीड, जालना, परभणी नाही तर बीड, जालना, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलकी गर्जना किंवा हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर 5 तारखेला पाहू शकता की शक्यता अजून दक्षिणेकडे वर सरकलेली आहे. पावसाचे अलर्ट्स अजून दक्षिणेकडे सरकले आहेत. 5 तारखेसाठी रायगड, सातारा घाट, साताऱ्याचे पूर्वेकडील भाग, पुणे घाट, पुण्याचे पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नाशिकचे पूर्वेकडील भाग आणि नाशिकचे घाटाकडील भाग, जळगाव, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार, धुळे, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, रत्नागिरी, मुंबई, ठाणे आणि पालघर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. म्हणजे येत्या काही दिवसात राज्यात विविध ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. येत्या दिवसात त्याचे आपण डिटेल अपडेट्स अजून घेऊयात. तापमान जाता जाता पाहिलं तर उद्या मराठवाडा विभाग, जळगाव, सोलापूर, अहिल्यानगर, विदर्भाचे बहुतांश भाग तापमान 42 अंश सेल्सिअस ते 45 अंश सेल्सिअस दरम्यान जातील. तर बऱ्यापैकी ठिकाणी म्हणू शकतो आपण की 42-44 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. नाशिकचे पूर्व भाग, धुळेचे काय भाग राहिले, अहिल्यानगर, सातारा, पुणे, सांगलीचे भाग 40 ते 42, पुणे, नाशिक, साताऱ्यापर्यंत 40-39 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. कोल्हापूरच्या आसपास तापमान हे 38पर्यंत राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे भाग आहे तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकते. म्हणजे मुंबईच्या आसपास तापमानात वाढ उद्या अपेक्षित आहे.
तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे मात्र तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यानच राहण्याचा अंदाज दिसतोय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.